तर मंडळी, CookwithHarshaमध्ये आज आपण बनवूयात मसूरची खिचडी. रोजच्या वरण भाताला आणि साध्या खिचडीला हा एक उत्तम पर्याय आहे आणि तसंही पावसाळ्यामध्ये तर अशी गरमागरम खिचडी खायला खूपच छान वाटते. तर मग चला लवकर सुरू करूया. तर ही खिचडी बनवण्यासाठी बाउलमध्ये अर्धा कप तांदूळ घ्यायचे, तांदूळ कुठलेही तुम्ही वापरू शकता, आणि 1/4 कप मसूर घ्यायचा, अख्खावाला जो मसूर असतो तो घ्यायचा. 3 ते 4 वेळा याला पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं. धुतल्यानंतर यामध्ये परत पाणी टाकायचं आणि अर्ध्या घंट्यासाठी हे तांदूळ आणि जे मसूर आहे ते भिजत ठेवायचे. अर्ध्या घंट्यानंतर कुकर घ्यायचा. कुकरमध्ये 2 टेबलस्पून एवढं तूप घ्यायचं. तुपामध्ये याची चव जास्त छान लागते. तूप गरम झालं की मोहरी आणि जिरं टाकायचं. जिरं मोहरी छान तडतडली की थोड्या सुक्या मिरच्या टाकायच्या. सोबतच एक मोठ्या साईजचा कांदा कापून टाकला आहे. मिरच्या सुद्धा घेतल्या 3 ते 4 हिरव्या मिरच्या, त्या सुद्धा बारीक कट करून टाकायचं. याच वेळेला टोमॅटो सुद्धा कट केलेला टाकायचा. 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतले होते. आता टोमॅटो आणि कांदा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे सगळं शिजवून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर शिजवायचं म्हणजे कांदा आणि टोमॅटो छान सॉफ्ट होईल. त्याआधी यामध्ये हिंग टाकायचा. 1/4 टीस्पून एवढा हिंग टाकलाय म्हणजे खिचडी पचायला छान हलकी जाते. हिंग टाकल्यानंतर मिक्स करायचं आणि आता थोडं याला सॉफ्ट करून घ्यायचं. तर कांदा आणि टोमॅटो अजून सॉफ्ट झाले नाहीये. 1-2 मिनिटं मी अजून याला शिजून घेतलं आणि आता टोमॅटो कांदा सॉफ्ट झालेला आहे. याला चम्मचनीच कुकरमध्ये थोडंसं मॅश करून घ्यायचं म्हणजे फ्लेवर खूप छान येतो. कांदा टोमॅटो छान मॅश व्हायला लागलेत की आता यामध्ये लाल मिरची पावडर, हळद, 1 चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच जिरं पावडर, 1 चम्मच गरम मसाला पावडर टाकायचं आणि हे सगळे सुके जे मसाले आहे ते काही सेकंदासाठी मीडियम फ्लेमवरच छान परतून घ्यायचे. अशा प्रकारे फिरून घ्यायचं आणि परतवायचे. मसाले छान शिजला गेले की यामध्ये आता जो आपण मसूर आणि तांदूळ भिजत घातलेला होता तोही छान भिजला गेला आहे. तांदूळ आणि मसूर कुकरमध्ये टाकून घ्यायचा आणि मीडियम टू हाय फ्लेमवर 1 ते 2 मिनिटं हे तांदूळ आणि मसूर जे आहे छान परतून घ्यायचे या सुक्या मसाल्यांमध्ये. चवीनुसार मीठ घालायचं आणि नंतर हे तांदूळ आणि जो मसूर आहे तो छान परतून घ्यायचा. यामुळे खिचडीला फ्लेवर खूप छान येतो. 1-2 मिनिटांनंतर तांदूळ आणि मसूर छान परतून घेतले की यामध्ये पाणी घालायचं. जेवढं तांदूळ आणि मसूर घेतला होता त्याचं दुप्पट पाणी घालायचं. थोडा बारीक चॉप केलेला कोथिंबीर सुद्धा घालून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून आता लो टू मीडियम फ्लेमवर 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्यायच्या. शिट्ट्या काढून झाल्यात, 5 शिट्ट्या मी काढून घेतल्या होत्या. आता कुकरची वाफ सुद्धा गेलेली आहे, कुकर थंड झाला आहे आणि बघा ही मस्त गरमागरम अशी खिचडी तयार आहे. वरून भरपूर असा बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा, अर्ध्या लिंबूचा रस डायरेक्टली या कुकरमध्येच पिळून घ्यायचा म्हणजे चव खूप छान येते. हवं तर तुम्ही वरून सुद्धा पिळून खाऊ घालू शकता.
लिंबूचा रस टाकून मिक्स करून घ्यायचं आणि झाली आपली गरमागरम अशी मसूरची खिचडी तयार. मस्त गरमागरम ही खिचडी आणि सोबत पापड आणि लोणचं असेल तर एकदम मजाच येते. तर नक्की ही खिचडी करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय बाय, धन्यवाद.